तुमच्या मनातला शिवराज्याभिषेक दिन कसा आहे त्याबद्दल सांगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. राज्याभिषेक झाला बरं का. छत्रपती खऱ्या अर्थानं राजे झाले. तो दिवस सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवराज्याभिषेक करण्यामागचं कारण काय होतं की राजे तसेही राजेच होते की, पण जोपर्यंत त्याला जसं पंतप्रधानासारखा कारभार केला म्हणून पंतप्रधान होता येत नाही, पंतप्रधान शपथविधी व्हावा लागतो, तसं राज्याचं कोण प्रमुख, इतर राज्य मोगलांचं राज्य होतं बाजूला, आदिलशाही मोगलशाही सगळे चालू होतं की त्यांना कळणार कोण, मग राजे छत्र झालं पाहिजे. मग ते छत्रपती गागा भट्टांनी त्यांचा संस्कार करून शिवराज्याभिषेक केला. तो दिन म्हणजे महाराष्ट्राचा सुदिन. खरं तर तो अगोदरच उगवलेला होता, पण तो मध्यान्हावर आणला होता त्या दिवशी. आणि तो सुदिन यासाठी की मुळात छत्रपती शिवाजी महाराजांना कसं राज्य अभिप्रेत होतं, अष्टप्रधान मंडळ, पंतप्रधानांपासून अमात्यांपर्यंत, अगदी सगळ्या फौजेचे प्रमुख अमीर हंबीररावांपर्यंत, हे सगळं त्यांनी ते अष्टप्रधान मंडळात आणलं. राज्याचा कारभार, राज्याची भाषा, राज्याची संस्कृती, राज्य कशासाठी करावं, हे राज्य रयतेचे, आम्ही तो राज्य, असं ते मुळात होतं. म्हणजे शेतकऱ्यांच्या कणसाला धक्का लागता कामा नये म्हणणारे राजे कुठे आणि आता लुटणारे राजे कुठे. हे पाहिलं का मन विदारक होतं की तुम्हाला छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याची तरी तुमची ताकद आहे का, तुमची क्षमता आहे का, तुम्ही त्या पातळीचे आहात का, एवढा तरी विचार करा. अखंड भ्रष्टाचारात बुडलेली माणसं, तेव्हा मात्र मन विषण्ण होतं की माझा महाराष्ट्र कुठं चाललाय. ज्या छत्रपतींनी जात पात पंथ धर्म सुद्धा नाही पाहिला, जो जो स्वराज्यासाठी उभा राहील तो माझा, त्या स्वराज्यासाठी त्यांनी का केलं तर हे आक्रमक होते सगळे. जे काय जे सगळे आले, मोगल असू द्या, आदिलशाही असू द्या, निजामशाही, सगळे आक्रमक आहे ते, हे मूळचे नव्हे तिथले, मूळचे राजे होते. म्हणून राजांनी कधी विस्ताराची भावना नाही ठेवली, हे आणखीन महत्वाचं. अगदी आपण अटकेपार झेंडा नेला असं म्हणतो पुढं पेशव्यांच्या काळामध्ये, पण म्हणून आम्ही अखंड हिंदुस्थान मरण्याचं राज्य करू शकलेच ते नाही केलं. तो माझाच माणूस आहे ना, हिंदू आहे ना, तो राज्य करतोय, आनंद आहे आपल्याला. आणि ही जी त्यांची वृत्ती होती ती आज मात्र लयास पावलेली दिसते. असेल तर मीच, माझंच राज्य, तरी प्रभू रामचंद्राचं नाव घेतात, तरी छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, याने मन विषण्ण होतं. खरं नतमस्तक व्हायचं असेल ना तर दहा वेळा विचार करा आणि नतमस्तक होताना महाराज, हातून काही गुन्हा प्रमाद घडतोय आमच्या, सद्बुद्धी द्या महाराज आम्हाला, की राज्य रयतेचे करण्याची सद्बुद्धी द्या, जनसामान्यांचं करण्याची. हा म्हणजे राजाकडे जाऊन न्याय मागवता येतो ना. खंडोजी खोपड्यांसारखी उदाहरण आहेत आपल्यासमोर. सोपं नव्हतं. महाराजांच्या सगळ्यात जास्त लढाया स्वकीयांबरोबर झाल्या, परकीयांपेक्षाही. आणि मग त्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा जेव्हा आज रायगडावर, आमची ती राजधानी, त्या रायगडाला संपन्न पुन्हा त्याची आम्ही जाग आणतो, जागरण करतो. ते जागरण करताना आपल्याला एक लक्षात गेलं पाहिजे की महाराजांच्या विचारांचा जागर करा, महाराजांच्या स्वाभिमानाचा जागर करा, महाराजांच्या अस्मितेचा जागर करा, महाराजांच्या राष्ट्राभिमानाचा जागर करा आणि तरच भगव्यापुढे नतमस्तक व्हा, महाराजांपुढे नतमस्तक व्हा असं मला वाटतं.